nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्याचे मतदान 26 एप्रिल 2024 रोजी होणार असून निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघात 1,51,746 पुरुष, 1,35,453 महिला, 4 तृतीयपंथी असे एकूण 2,87,203 मतदार आहेत. तर खामगाव शहर 76, खामगाव ग्रामीण 189, शेगाव ग्रामीण 53 आणि 1 सहाय्यकारी असे एकूण 319 मतदान केंद्र राहणार आहेत. यासाठी 319 केंद्राध्यक्ष आणि 31 राखीव असे एकूण 350 केंद्राध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी त्यांच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. निवडणूक कामासाठी 26 नोडल अधिकारी आणि 160 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत आणि 5 VST पथकात 20 कर्मचारी, 3 VVT पथकात 9 कर्मचारी, 9 FST पथकात 36 कर्मचारी आणि 16 SST पथकात 64 कर्मचारी असे आचारसंहिता पथक नियुक्त करण्यात आले आहे. तक्रार निवारण कक्ष दूरध्वनी क्रमांक 07263295688 हा 24 तास कार्यान्वित राहणार आहे. तर मतदान केंद्रावर एकूण 636 अधिकारी आणि कर्मचारी राहणार असून घरोघरी जाऊन मतदान घेण्यासाठी 15 पथके नियुक्त करण्यात आली आहेत. मतदान चमूंना 28 आणि 29 मार्च 2024 रोजी अनुक्रमे कोल्हटकर स्मारक मंदिर आणि हिंदी हायस्कूल येथे EVM प्रशिक्षण देण्यात येणार आहे. EVM machine Saraswati Vidya Mandir येथे तर सुरक्षा कक्ष JV Mehta Navyug विद्यालय येथे राहणार असून येथून साहित्य वाटप आणि स्वीकारण्यात येणार आहे. निवडणुकीसाठी 31 ST buses, 17 mini buses, 70 jeep आणि 2 टेम्पोची व्यवस्था करण्यात आली आहे.
त्यांना काय सुविधा देण्यात आलेली देण्यात?
आता जी लास्ट मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे, त्या मतदार यादीतील आकडेवारीप्रमाणे 2,87,203 एवढे मतदार मतदान करणार आहेत आणि 318 + 1 असे 319 मतदान केंद्र यामध्ये आहेत. 26 नोडल अधिकारी, 160 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. VST पथक, VVT पथक, फ्लाईंग स्क्वॅड, SST आणि खर्च ऑब्झर्वर साठी जे खर्च नियंत्रण पथक असे पथकं आपण नियुक्त केलेले आहेत. 319 चमू असणार आहेत, राखीव चमू असणार आहेत. त्यामध्ये एकूण केंद्राध्यक्ष 350 आणि मतदान अधिकारी 1050 राखीव सकट हे असणार आहेत. वैद्यकीय पथकं नियुक्त केलेले आहेत.
केंद्रवार वैद्यकीय पथक आहेत 181, बालसंगोपनासाठी 181, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 319, BLO 319 आणि याप्रमाणे नियुक्त केलेलं आहे. स्वयंसेवकांची पण नियुक्ती केलेली आहे. दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी स्वयंसेवक त्यांना व्हीलचेअर देणे, मदत करणे यासाठी पण असतील. तसेच दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी फॉर्म 12D भरून त्यांना जे घरोघरी मतदानाची सुविधा दिलेली आहे तीसुद्धा त्यांना दिली जाणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.